Shri Swami Samarth. Mahashivratri उपवासाचे नियम. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यावर्षी पंचांगानुसार महाशिवरात्री फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी 26 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजून 8 मिनिटे ते 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजून 54 मिनिटांपर्यंत आहे. पूजा मुहूर्त पाहिला तर महाशिवरात्री बुधवारी 26 फेब्रुवारी रोजी आहे. महाशिवरात्रीचा उपवास आणि पूजा त्याच दिवशी होईल. आपण वर्षभर जितके काही सोमवार करतो किंवा महादेवांची जी काही व्रतवैकल्य वर्षभरामध्ये करतो त्या सगळ्या व्रताचे पुण्य आपल्याला फक्त एका महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे मिळतं आणि त्यामुळे प्रत्येकाने महाशिवरात्रीचे व्रत आवर्जून केले पाहिजे. ज्या मुलामुलींचे विवाह होण्यामध्ये अडचणी येत आहेत त्यांनी देखील महाशिवरात्रीचे व्रत जरूर करावे. यामुळे लवकर त्यांना मनासारखा जोडीदार मिळू शकतो. तसेच सौभाग्यवती महिलांनी हे व्रत केल्यास सौभाग्य अखंड राहते अशी देखील मान्यता आहे. 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांनी गुरुवारी 27 फेब्रुवारी रोजी उपवास सोडावा. महाशिवरात्रीचा उपवास सोडण्याची वेळ सकाळी 6 वाजून 48 मिनिटे ते 8 वाजून 54 मिनिटांपर्यंत आहे. या काळात तुम्ही उपवास पूर्ण करू शकता. महाशिवरात्रीचे व्रत लहान मुलं, स्त्रिया, पुरुष, घरातील सगळ्यांनीच केले पाहिजे. तर हा महाशिवरात्रीचा उपवास करताना काही नियम पाळणे गरजेचे आहे. ते नियम कोणते आहेत चला तर जाणून घेऊया. नंबर 1, महाशिवरात्री उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात काळे तीळ टाकून आंघोळ करावी. शक्य असल्यास गंगा स्नान करावे किंवा आंघोळीच्या पाण्यात गंगाजल घालून देखील तुम्ही आंघोळ करू शकता. शक्यतो ब्रह्ममुहूर्तात सूर्योदयाच्या 2 तास आधी आणि त्यानंतर सूर्योदय झाल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करावे आणि व्रताचा संकल्प घ्यावा. त्यानंतर नित्याची देवपूजा करावी. नंबर 2, उपवासाचे इच्छित फळ मिळवण्यासाठी उपवासाच्या दिवशी शक्यतो फलाहार करून उपवास पकडावा. परंतु ज्यांना काही कारणास्तव फलाहारावर उपवास करायचा नसेल तर ते फराळ करू शकतात. पण पांढरे मीठ वापरण्याऐवजी सैंधव मीठ वापरावं असं म्हटलं जातं. शेवटी उपवास हा आपला श्रद्धा आणि भक्तीवर असतो. तुम्ही फलाहार करून उपवास करा किंवा फराळ करून फक्त मनोभावे उपवास करा. मनातील इच्छा भगवान शिवशंकर नक्कीच पूर्ण करतील. नंबर 3, महादेवाच्या मंदिरात गेल्यावर प्रथम नंदीचे दर्शन घ्यावे. नंदी हे वाहन प्रजापती दक्षाने शिवास दिले. त्यांची भक्ती पाहून प्रथम तुझे दर्शन व नंतर माझे दर्शन भक्तजन घेतील असा आशीर्वाद नंदीला दिला.
नंतर द्वारातील वीरभद्रांचे दर्शन घेऊन गाभाऱ्यात जावे. दोन्ही हाताने पिंडीला स्पर्श करून 3 वेळा टाळी वाजवून शंभू हर हर महादेव असा जयघोष करावा. महादेवाला पूर्ण प्रदक्षिणा घालू नये. पूजा बसून करावी. उत्तरेकडे तोंड करून पूजा करावी. उभे राहून पूजा करू नये. मातीचा दिवा आवर्जून लावावा, पण तो दिवा तुम्ही स्वतःचा घरून घेऊन जावा. पूजेचे सर्व साहित्य स्वतः घेऊन जावे. त्यामध्ये बेलपान अवश्य असावे. बेलपान पिंडीवर अर्पण करताना ते पालथे घालावे. त्याचा दांडा आपल्या समोर येईल असे बेलपान शिवपिंडीवर वाहावे. जर बेलपान मिळाले नाही तर मंदिरातीलच शिवपिंडीवरील बेलपान घेऊन ते धुवून ते परत आपण शिवपिंडीवरती वाहू शकतो. नंबर 4, कांदा, लसूण, मांसाहार, दारू यासारख्या गोष्टी तसेच तामसिक पदार्थांचे उपवासाच्या दिवशी सेवन टाळावे. उपवास करायचा असेल तरी देखील आणि ते जे उपवास करत नसतील त्यांनी देखील किमान महाशिवरात्री दिवशी या पदार्थांचे सेवन करू नका. नंबर 5, उपवासाच्या दिवशी दिवसभर भगवान शिवाची मनोमन आराधना करावी. भगवान शंकरांचे नाम जप करावे. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा देखील जप करावा. यामुळे आयुष्यातील दुःख संकटे नष्ट होतात. नंबर 6, व्रताच्या दिवशी दिवसा झोपू नये. शास्त्रानुसार दिवसा झोपल्याने आपल्याला व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही, पण ज्यांना काही शारीरिक त्रास असतील ते झोपू शकतात. नंबर 7, महाशिवरात्रीचे व्रत काही जण निर्जला म्हणजेच काही न खाता पिता किंवा पाण्यावर, काही जण फलाहार तर काही फराळ करून करतात. आपल्या इच्छाशक्तीनुसार आणि शारीरिक क्षमतेनुसारच व्रत कसे करायचे हे ठरवावे. दुसरे कसे व्रत करतात ते पाहून व्रत करू नका. नंबर 8, जर फराळ करून व्रत करत असाल तर साध्या मिठाऐवजी सैंधव मिठाचा प्रयोग करावा. 9, उपवासाच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे. शरीर आणि मनाची शुद्धता राखून ठेवावी म्हणून स्त्री आणि पुरुष दोघांनीही ब्रह्मचर्याचे पालन करावे. 10, उपवासाच्या दिवशी कोणाशीही भांडण तंटा करू नये किंवा निंदा करू नये. खोटे बोलून दुसऱ्याचे मन दुखावू नये. आपले आचरण केवळ सात्विकच ठेवावे. नंबर 11, शिवपुराणात महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करण्याला अतिशय महत्त्व सांगितलेले आहे. काही ठिकाणी रात्री जागरण करून भगवान शिवांची पूजा, मंत्र जप केला जातो. यामुळे व्रताचे फळ दुप्पट मिळते अशी मान्यता आहे. ते केवळ आपल्या श्रद्धेवर अवलंबून असते.
12. अंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. शक्य असल्यास तुम्ही या दिवशी पांढऱ्या रंगाचे कपडे आवर्जून घाला. तसेच बेलपत्र वाहताना नेहमी पालथे बेलपत्र शिवजींना अर्पण करावे. घरात किंवा मंदिरात शिवलिंगाला पाणी किंवा कच्चे दूध अर्पण करून अभिषेक करा. शक्य असल्यास तूप, दही आणि मध म्हणजे पंचामृत देखील अर्पण करू शकता. बेलपान हे सोमवारी कधीही तोडू नये व बेलपान अगोदर तोडलेले खूप दिवस शिळे होत नाही, ते आपण धुवून वाहू शकतो. नंबर 13. धोत्रेची फुले आणि फळे, पांढरी फुले आणि बेलपत्र या दिवशी आवर्जून अर्पण करा. तसेच या दिवशी आवर्जून कवठ हे फळ खावे. तसेच धोत्रा, जास्वंद, मोगरा, कमळ, अपराजिता, शमी, पांढरी फुले, रुईची पांढरी फुले ही फुले आपण शिवपिंडीला वाहू शकतो. 14. पूजा करताना डोक्यावर ओढणी किंवा पदर घ्यावा. तसेच या दिवशी काळ्या रंगाचे कपडे अजिबात घालू नयेत. नंबर 15. शिवलिंगाला शेंदूर म्हणजेच कुमकुम तसेच हळद अर्पण करू नका. शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये. तसेच केतकीची फुले, चाफ्याची फुले ही फुले टाळावीत. बेलाचं पान तुटलेलं, दोनच पानं असलेली अर्पण करू नयेत. महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये तुळस, हळद, शंख, नारळ, केवड्याची फुले, केतकीची फुलं, निशिगंधाची फुले, नारळ पाणी, तुळशीची पाने इत्यादींचा वापर करू नये. हे शिवपूजेत निषिद्ध मानले गेले आहे. नंबर 16. महाशिवरात्रीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाकून अंघोळ केल्याने आपल्या आयुष्यातील पितृदोष आणि कालसर्प दोष निघून जातो आणि त्यामुळे काळे तीळ मिक्स करून अंघोळ करावी. नंबर 17. महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करताना मग तो कशाचाही असो, दूध, दही, पाणी, पंचामृत किंवा इतर कशाचाही, त्यावेळेस वेगळा तांब्या किंवा भांडं वापरावं. शंखाचा वापर करून अभिषेक करू नये. नंबर 18. महादेवाच्या पिंडीवर जेव्हा आपण दूध, दह्याचा अभिषेक करतो त्यावेळेस तांब्याचा तांब्या किंवा भांडं अजिबात वापरायचं नाही, कारण तांब्याच्या भांड्यात ठेवलेलं दूध खराब होतं आणि हे विषसमान पदार्थ महादेवाच्या पिंडीवर वाहणं योग्य नाही. केवळ जल अर्पण करत असाल तर तांब्याचा तांब्या चालू शकतो. महादेवाची जेव्हा आपण पार्वती, गणेश, कार्तिकेय यांच्यासोबत पूजा करतो त्यावेळेस कुंकू लावण्यास चालतं. फक्त महादेवांची एकट्याची पूजा करत असतो त्यावेळेस कुंकू लावू नये. त्याऐवजी चंदन आणि भस्म लावावा.
नंबर 19. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण महादेवांना ज्या काही खाण्याच्या गोष्टी वाहिल्या असतील त्या गोष्टी दुसऱ्या दिवशी व्रताचे पारायण सोडताना खायच्या नाहीत. यामुळे आपल्याला वेगवेगळे दोष लागू शकतात असे म्हटले जाते. नंबर 20. महादेवाच्या पिंडीवर बेलाचे पान अर्पण करताना ती विषम संख्येमध्ये अर्पण करावीत, म्हणजे 1, 3, 5, 11 अशा पद्धतीने. नंबर 21. महाशिवरात्री दिवशी मासिक पाळी सुतक असेल तर पूजा करू नका. दुसऱ्याकडून कथा ऐकण्यास काहीही हरकत नाही. नंबर 22. गर्भवती महिलांनी जर त्यांची इच्छा असेल तर हे व्रत करू शकतात, पण आपल्या आहारावर योग्य लक्ष ठेवून बाळाला नुकसान होणार नाही अशी काळजी घेऊन व्रत करावे. पण गरोदर आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी शक्य असेल तर उपवास करावा, नाही तर केवळ भगवान शंकरांची पूजा विधी आणि मंत्रजाप केला तरी देखील चालतो. नंबर 23. महादेवाच्या पिंडीवर बेल अर्पण करताना ते बेलपान 3 दलांचे असले पाहिजे. 2 किंवा 1 दलाचे पान अर्पण करू नये, म्हणजे 3 पाकळी असलेले पान अर्पण करावे. तसेच बेलाच्या झाडाला नमस्कार करून मगच पानं तोडावे. बेलपान तुटलेले, फाटलेले, छिद्र असलेले महादेवाच्या पिंडीवर अजिबात अर्पण करू नका. नंबर 24. शिवलिंगावर हळूहळू जल अर्पण करावे. जलद गतीने जल अर्पण करू नये. जल अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आवर्जून करावा. नंबर 25. महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पारण सोडताना आधी आपल्या घरातील देवांना नैवेद्य अर्पण करावा आणि त्यानंतरच उपवासाचे पारण सोडावे. नंबर 26. महाशिवरात्रीला काही ठिकाणी भगर हा पदार्थ खाल्ला जातो, पण काही भागांमध्ये अशी मान्यता आहे की सोमवारच्या उपवासाला भगर खाऊ नये. आमच्याकडे देखील सोमवार आणि महाशिवरात्री उपवासाला भगर खाल्ली जात नाही. तुम्ही देखील महाशिवरात्रीला भगर खाऊ नका, परंतु तुमच्याकडे जर खात असतील तर तुम्ही ती खाऊ शकता. 27. शक्यतो सोमवारी किंवा महाशिवरात्रीला स्त्रियांनी केस धुवू नयेत. धुवायचे असतील तर ते आधीच्या दिवशीच धुवावे. नंबर 28. यश, समृद्धी, शांती आणि आनंद मिळवण्यासाठी भगवान शिवाला बेलपत्र, धतुराचे फळ, कच्चे तांदूळ, दूध, चंदन, तूप, पाणी, भांग, उसाचा रस अर्पण करावे. या व्यतिरिक्त दुधापासून बनवलेली मिठाई, बर्फी, पेढा आणि खीर यासारखे पदार्थ भगवान शिवाला अर्पण केले जातात. तसेच पार्वतीला शृंगाराचे साहित्य अर्पण करा.
नंबर 29. महाशिवरात्री व्रताची पूजा चारही प्रहरात करणे अत्यंत शुभ मानले जाते. पूजेच्या प्रत्येक वेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. याशिवाय शक्य असल्यास उपवासाच्या काळात रुद्राभिषेकही करावा. 30. संतती प्राप्तीची इच्छा असेल तर जोडीने श्रद्धापूर्वक भगवान शंकरांची पूजा करून उपवास केल्यास निश्चितपणे फळ मिळते आणि संतती प्राप्तीची इच्छा पूर्ण होते. नंबर 31. शिवरात्रीची पूजा रात्री एकदा किंवा 4 प्रहर म्हणजे 4 वेळा देखील करता येते. ते आपल्या इच्छेनुसार करावे. त्यानुसार पूजा करून दिवा आणि धूप लावावा. नंबर 32. या पूजेच्या दरम्यान भाविकांनी कधीही कुंकवाचा तिलक लावू नये. त्याऐवजी चंदनाच्या तिलकाला प्राधान्य द्यावे. हळद चुकूनही लावू नये. 33. उपवास हा श्रद्धेसाठी केला जातो, त्यामुळे शरीराला अतिरिक्त त्रास देऊन उपवास करू नका. जे तुम्हाला शक्य होईल आणि जमेल त्यानुसार उपवास करावा. नंबर 34. मधुमेह, उच्च रक्तदाब किंवा इतर वैद्यकीय समस्यांसारख्या आरोग्यविषयक समस्या असलेल्या व्यक्तींनी उपवास करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला आवर्जून घ्यावा. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.